आज सांगायचंय, सामान्यांना मोठं करणं. मगाशी ताई तुम्ही वाचत होतात पवार साहेबांची धोरणं. थोडक्यात आटपणार आहे, मी जास्त वेळ घेत नाही. काय लावलंय होय लाडकी बहीण लाडकी बहीण? अरे 1500 रुपयाचा आमिष. मला अभिमान वाटतो, माझ्या मतदारसंघात झेडपीच्या एक महिला मसनजोगी समाजाची पंचायत समितीची मेंबर होते. एक दगड फोडणारी वडर समाजाची महिला त्या आमच्या गावची सरपंच होते. याच्या पलीकडे जाऊन गोरे काका, आमचं तेर गाव तुम्हाला माहित आहे, तेर गावामध्ये सरपंच आज एक पारधी समाजाची दिदी माने नावाची एक ताई आहे. मला आनंद वाटतो की मी तिच्या घरी जाऊन ताई मला एक साईन द्या. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर या देशामध्ये 18 पगड जातीला जर कोणी उंचवण्याचं काम केलं असेल तर ते नेता फक्त पवार साहेब आहेत हे मला सांगावं लागेल. त्यामुळे 1500 लाडकी बहीण, अरे कशाची लाडकी, सावत्र बहीण आहे ती. तुम्हाला कळेल विधानसभा झाल्यावर की सावत्र बहीण कशी आहे. मला कोणावर टीका करायची नाही. या राज्याचे उपमुख्यमंत्री का एप्रिलमध्ये नाही का लाडकी बहीण आठवली? तेव्हा तर विरोधकांना सुद्धा गाड्यामध्ये चॉपरमध्ये बसून लाडक्या बहिणीच्या विरोधात कोणी रणशिंग पुकारलं तुम्हाला महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. त्यामुळे डबल ढोलकी कार्यक्रम जाग्यावर करेक्ट कार्यक्रम झाला पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्ही समजून घ्या, या आमिषाला बळी पडू नका. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली आहे. अण्णाभाऊंनी शोषितांसाठी वंचितासाठी लढा दिला. डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे. शाहू फुले आंबेडकर होळकर या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती परंपरा जपणारा एकमेव नेता आदरणीय पवार साहेब आहेत. आपल्याला त्यांचे हात घट्ट बळकट करायचे आहेत. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहिती आहे पवार साहेब बोलत नाहीत, परंतु पाचर कधी आणि कुठे मारायची ते पवार साहेबांना माहित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.
धन्यवाद. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्मान्य उत्तमरावजी जानकर साहेबांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. यानंतर आदरणीय माढ्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी महाराष्ट्राचा बुलंद आवाज तरुण तडफदार आमदार आदरणीय रोहितदादांना विनंती आहे.
आज आपल्या विठोबारायाच्या भूमीमध्ये, भगवंतांच्या भूमीमध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी हा जो मेळावा घेतला जात आहे त्यासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि दिल्लीच्या बादशहाला सुद्धा मराठी माणसांसमोर झुकवण्याला भाग पाडणारे नेते हे आदरणीय पवार साहेब या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित आहेत.
तसंच ज्यांचा सत्कार या ठिकाणी आपण सर्वजण करणार आहोत असे धैर्यशील भैया मोहिते पाटील, या जिल्ह्याचे आणि या राज्याचे ज्येष्ठ नेते विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, इथं उपस्थित असणारे करमाळ्याचे नेते आणि भावी आमदार नारायण आबा पाटील, माझ्याबरोबर येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच दिसणारे आमचे मित्र राहुल भैया मोठे, उत्तमरावजी जानकर, भगीरथभाऊ भालके, संजय भाऊ पाटील, बळीराम काका साठे, प्रतापसिंहजी पाटील, सक्षणाताई सलगर ज्यांचं भाषण आपण सर्वांनी या ठिकाणी ऐकलं, तसंच नेत्या कविताताई मेत्रे, मोहसिनभाऊ शेख, गणेशजी पाटील, या कार्यक्रमाचं ज्यांनी आपल्या सर्वांसाठी आयोजन केलं असे विश्वासरावजी बारबोले साहेब, तसंच ज्यांनी सुरुवातीला भाषण केलं आणि कदाचित वेळ नसल्यामुळे थोडक्यात आपटलं, पण नंतर नक्कीच इथं पुढच्या कार्यक्रमामध्ये आणि सभेमध्ये चांगलं असं भाषण करतील असे आमचे कृष्णराजजी बारबोले, किरणजी देशमुख, विक्रमसिंहजी पवार, सुवर्णाताई असतील, मिलिंदभाऊ गोरे असतील, आदेशभाऊ वाणी असतील, हर्षवर्धन भाऊ बोधले, केतन असतील, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, इथं उपस्थित असणारे सर्व पत्रकार व या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्व शेतकरी बांधव, युवा बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी असणारा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी ज्यांनी शेतकऱ्यासाठी व तसंच शेतकऱ्याच्या परिवारासाठी, युवांसाठी खूप काही केलं आणि अजून करत आलेले आहेत असं आदरणीय पवार साहेब या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. खरं तर शेतकऱ्यांबद्दल आपण जेव्हा बोलतो आणि खास करून या भागातल्या शेतकऱ्यांबद्दल जर बोलायचं झालं तर इथं सोयाबीनचं पीक खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आता अधिवेशनामध्ये तुमच्या सर्वांच्या वतीने आम्ही आज आवाज उठवत असतो, सोयाबीनचे भाव हे आपल्याला परवडणारे नाहीत. 5 वर्षापूर्वी आपण जर सोयाबीन उगवण्याची किंमत जर बघितली तर 18,000च्या आसपास होती आणि आत्ता ती किंमत बघितली तर या सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे खताच्या किमती वाढल्यात, सर्व गोष्टींवर जीएसटी लावला जातो आणि तोच खर्च जो 5 वर्षापूर्वी 18,000वर होता, आज 24,000वर गेलेला आपल्या सर्वांना माहिती आहे. पण भावाबद्दल काय झालं? 5 वर्षापूर्वी 4,000च्या आसपास भाव होता, आता सुद्धा त्याच्याच आसपास भाव आहे. मग आमच्या शेतकऱ्याला सोयाबीन परवडणार कसं? पण जेव्हा आम्ही अधिवेशनामध्ये तुमच्या सर्वांच्या वतीने हा प्रश्न जेव्हा मांडतो, आम्हाला उत्तर योग्य पद्धतीने येत नाही. आम्ही त्यांना आठवण करून देतो या महायुतीच्या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना, की मोदी साहेब इथं आले होते आणि म्हणाले होते की शेतकरी जे काही पिकवतो त्याचा जो भाव आहे तो भाव आम्ही दुप्पट करणार. अहो मोदी साहेब आणि फडणवीस साहेब, तुम्हाला आम्हाला सांगायचंय की तुम्ही खर्च आमचा दुप्पट केला, पण आमचा जो सोयाबीनला मिळणारा भाव आहे त्याच्यामध्ये 1 रुपया सुद्धा तुम्ही